नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत कोबीच्या पानांची भाजी. त्यासाठी एक कोबी घेतलेली आहे, त्याची पानं काढून घेऊया आपण साईडला. इथे पाच ते सहा कोबीची पानं घेतलेली आहेत, ही स्वच्छ धुवून घेतलेत पानं आपण. हे साईडला ठेवून घेऊया. एका वाटीमध्ये मी इथं कोथिंबीर घेतलेली आहे, बेसन घ्यायचं एक वाटी, यामध्ये हळद, मीठ, ओवा, लाल मिर्च पावडर, हे मिक्स करून घ्या. पाणी घालून ह्याचा एक घोळ तयार करून घ्यायचा आहे. आता हे बेटर आपल्याला पानावर लावून घ्यायचं असं. अशा प्रकारे अशा प्रकारे पानांना बेसन लावून घेतलेलं आहे. आता याला एक दहा मिनिटं आपण वाफ काढून घेऊया. एक दहा मिनिटानंतर ही पाने काढून घ्यायचेत आपल्याला. गॅस बंद करूया. यामध्ये अर्धा चमचा जिरे, लसूण, एक हिरवी मिरची घेतली, परतून घ्या चांगलं ह्याला. एक कांदा, तुम्ही कांदा चिरून पण घेऊ शकता. टोमॅटो घेतला एक. आता यामध्ये हळद पावडर, धना पावडर, मीठ थोडंसं, एक अर्धा चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. भाजीला चांगलं तेल सुटलेलं आहे. इथे दोन चमचे दही घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा किचन किंग मसाला, आता यामध्ये पाणी टाकून घ्या. ग्रेव्हीला उकळी आली की आता हे वड्या टाकून घेऊया. जास्त मोठे असतील तर ते थोडेसे कट करून घ्या. काही पानं टाकल्यानंतर आपल्याला एक पाच ते सहा मिनिटं भाजी शिजवून घ्यायची. कोथिंबीर आणि आता गॅस बंद करून घ्या.